ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
आज कॅबिनेटच्या बैठकीला शिंदेंचे बहुतांश मंत्री गैरहजर असल्याची बातमी आपल्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळत आहे. काही मंत्री तर दालनात होते, मात्र त्यांनी बैठकीत येणं टाळलं असंही कळतंय. मला वाटतं ही बातमी काही फार अनपेक्षित अशी नाहीये. मुळात वाया सुरत गुवाहाटी करत जेव्हा शिंदेंनी हा प्रवास केला तेव्हाच शिंदेंना हे सगळं ज्ञात असायला हवं की त्यांनी जे पेरलेलं आहे तेच उगवणार आहे. भाजपा कुणाशीही मैत्री ठेवू शकत नाही, भाजपा कुणाशीही प्रामाणिक राहू शकत नाही. गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या मैत्रीमध्ये आम्हाला कायम महाराष्ट्रात शिवसेना मोठा भाऊ असं म्हणणाऱ्या भाजपाने जो पाठीत खंजीर खुपसला ती भाजपा अवघ्या पंचवीस महिन्यामध्ये शिंदेंना जवळ करेल असं जर शिंदेंना आणि शिंदेंच्या मंत्र्यांना वाटलं असेल तर मला वाटतं त्यांचा फार मोठा गैरसमज आहे. आणि हो, शिंदेंकडून लोक जात आहेत म्हणून शिंदेंनीही त्रागा करायचं काही कारण नाही, कारण जेव्हा जहाज बुडत असतं तेव्हा सगळ्यात आधी उंदीर बाहेर पडतात. तुम्ही ज्यांना वाघ म्हणून सोबत घेतलेलं आहे ते सगळे उंदीर आहेत हे हळूहळू तुम्हाला कळायला लागेल. जस जसा एस I टीचा, ईडीचा आणि एकेकाच्या चौकशीचा पाश आवळला जाईल तस तसं सिंहासन डळमळीत व्हायला लागेल आणि त्याचा पुरावा आत्ता दिसत आहे. माध्यमांमधून बातमी तर अशीही कळते की फडणवीस म्हणतायत की तुम्ही उल्हासनगरमध्ये केलं ते काय, मग आम्ही केलं तर चुकलो कुठे. मला वाटतंय ठकास महाठक दोघेही एकमेकांना भेटलेले आहेत, त्यामुळे छान चाललंय सगळं. शुभेच्छा.